लोणावळा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकांसाठी आरक्षणाच्या सोडती शनिवारी नगरपरिषदेच्या तुंगार्ली येथील कार्यालयात जाहीर करण्यात आल्या. एकूण 12 प्रभागातील 25 जागांसाठी काढण्यात आलेल्या ह्या सोडतीमध्ये 13 जागा महिलांसाठी राखीव पडल्या असून इतर 7 जागांवर प्रवर्ग आरक्षण पडले आहे.
लोणावळा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकांसाठी आरक्षणाच्या सोडती मावळचे प्रांत अधिकारी सुनील ठोंबरे आणि मुख्याधिकारी सचिन पवार यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आल्या. 12 प्रभागातील एकूण 25 जागांमध्ये 4 जागा अनुसूचित जातींकरिता, 1 जागा अनुसूचित जमातींकरिता तर 7 जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता आरक्षित करण्यात आल्या. सर्वप्रथम लोकसंख्येच्या निकषानुसार प्रभाग क्रमांक 3 वलवण विभाग, प्रभाग क्रमांक 7 रेल्वे विभाग, प्रभाग क्रमांक 11 गावठाण विभाग आणि प्रभाग क्रमांक 12 भुशी रामनगर विभाग येथे अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी तर प्रभाग क्रमांक 9 खंडाळा विभाग अनुसूचित जमातीकरिता राखीव करण्यात आले. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या एकूण 7 जागांकरिता चिठ्ठ्या काढण्यात आल्या. या सर्व आरक्षित जागांवर महिलांचे आरक्षण सोडतीद्वारे जाहीर केल्यावर उर्वरित जागांवर निकषानुसार सर्वसाधारण महिलांसाठीचे आरक्षण जाहीर करण्यात आले. लोणावळा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी जाहीर करण्यात आलेल्या सोडती पुढील प्रमाणे: अनुसूचित जाती महिला करिता आरक्षित प्रभाग क्रमांक 7 रेल्वे विभाग आणि प्रभाग क्रमांक 12 भुशी रामनगर विभाग. अनुसूचित जाती सर्वसाधारण करिता आरक्षित प्रभाग क्रमांक 3 वलवण विभाग आणि प्रभाग क्रमांक 11 गावठाण विभाग. अनुसूचित जमाती सर्वसाधारण करिता आरक्षित प्रभाग क्रमांक 9 खंडाळा विभाग. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरिता आरक्षित प्रभाग क्रमांक 1 न्यू तुंगार्ली विभाग, प्रभाग क्रमांक 5 भांगरवाडी विभाग, प्रभाग क्रमांक 8 गवळीवाडा विभाग आणि प्रभाग क्रमांक 12 भुशी रामनगर विभाग. नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारणकरिता आरक्षित प्रभाग क्रमांक 2 तुंगार्ली विभाग, प्रभाग क्रमांक 6 नगर परिषद कार्यालय विभाग, प्रभाग क्रमांक 10 जुना खंडाळा विभाग. सर्वसाधारण महिलांकरिता आरक्षित प्रभाग क्रमांक 2 तुंगार्ली विभाग, प्रभाग क्रमांक 3 वलवण विभाग, प्रभाग क्रमांक 4 नांगरगाव विभाग, प्रभाग क्रमांक 6 नगर परिषद कार्यालय विभाग, प्रभाग क्रमांक 9 खंडाळा विभाग, प्रभाग क्रमांक 10 जुना खंडाळा विभाग, प्रभाग क्रमांक 11 गावठाण विभाग. सर्वसाधारण गट प्रभाग क्रमांक 1 न्यू तुंगार्ली विभाग, प्रभाग क्रमांक 4 नांगरगाव विभाग, प्रभाग क्रमांक 5 भांगरवाडी विभाग, प्रभाग क्रमांक 7 रेल्वे विभाग, प्रभाग क्रमांक 8 गवळीवाडा विभाग आणि प्रभाग क्रमांक 12 भुशी रामनगर विभाग.
जे आता ड्रॉ झाले त्यामध्ये आपण प्रत्येक कॅटेगरी न्याय केलं. तुमच्या लोकांची विनंती आहे की आम्हाला प्रभाग न्याय कसं कसं झालं आहे त्याची माहिती मिळावी, त्यासाठी मी वाचन करतो आहे. प्रभाग क्रमांक 1 मधला 1 अ हा OBC ladies, 1 ब हा जनरल. प्रभाग क्रमांक 2 2 अ हा OBC, 2 अ OBC, 2 ब लेडीज, 3 अ SC general, 3 ब महिला, 4 अ महिला, 4 ब अराखीव, 5 अ OBC महिला, 5 ब अराखीव, 6 अ OBC, 6 ब महिला, 7 अ SC ladies, 7 ब अराखीव, 8 अ OBC महिला, 8 ब अराखीव, 9 अ अनुसूचित जमाती, 9 ब महिला, 10 अ OBC, 10 ब महिला, 11 अ अनुसूचित जाती SC, 11 ब महिला, 12 अ अनुसूचित जाती महिला, 12 ब OBC महिला आणि 12 क अराखीव. याप्रमाणे प्रभागाचं आणि त्या प्रभागामधल्या अ ब कचं रिझर्वेशन आहे.